जय भीम, नमो बुद्धाय. हा माझ्या बाजूने व्हिडिओ बघा. सवर्ण लोक आता घाबरून राहिले जय भीम लोकांना, भीम आर्मी लोकांना, S C S T O B C लोकांना. बघा.
सवर्ण समाज के क्षेत्रवासी महापंचायत कर सर्वसम्मत से ये शपथ लेते हैं कि जाटव समाज से ना कोई संबंध रखेंगे, ना कोई सरोकार रखेंगे और ना ही किसी प्रकार का कोई सरोकार, जैसे जरूरत पर पैसों का लेन देन, ना ही जमीन जोतने के लिए देना, ना ही अपनी जगह में आने जाने देंगे। ये निर्णय सब से पारित करते हैं। आज ये महापंचायत सभी ने अपने क्षेत्र में की जार जल्द ही जिले स्तर पर हम सभी समस्त सवर्ण समाज के साथ जिले में महापंचायत कर मीटिंग कर निर्णय लेंगे।
बघितला व्हिडिओ? बघितला? आता सवर्णाची फाटली गांड, गांड फाटली द्यायची आता. हातभर आता रक्ताची धार लागली त्याच्या गांडीपासून. हा असाच खोप चालणार सवर्णांनो, असाच खोप चालणार. हा आमच्या गळ्यात मडकं आणि गांडीला फळा बांधला होता ना तुम्ही, जातीवाद केला होता ना आमच्या संग, जनावरासारखं आम्हाला जगावं लागत होतं ना तुमच्या ह्याच्या ना. आता तुम्ही तुम्ही आमची बरोबरी करणारही नाही, आमची बरोबरी करू शकणार तुम्ही, लक्षात ठेवा. काय म्हणून राहिले, याच्या संग कोणताही संपर्क ठेवू नका, एस सी एस टी संघ कोणताही संपर्क ठेवू नका, याच्या संग कोणता लेनदेन करू नका, याच्या संग कुठलाही गोष्टीचं काम करू नका, शेतीचं असो, दुकानाचं असो, दुधाचं असो, कुठल्याही गोष्टीचं असो, म्हणजे याच्यापासून दूर राहा, नाहीतर हे लोक आपल्यावर ॲट्रॉसिटी दाखल करणार. आपण ह्या लोकांसंग खाजवलं तर आपल्यावर ॲट्रॉसिटी दाखल करणार, कारण हे आपले आपले बाप आहे, एस सी एस टी आहे, आपले बाप आहे, याच्या संग खाजवलं तर आपल्याला जेलात टाकू शकते. या कारणामुळे आपण सावध राहिलं पाहिजे, कारण आपला बाप आहे बाबासाहेब आंबेडकर आणि आपण त्याचे लेकरं आहे. आता जय भीमवाले हे सगळे बाप आहे आपले, आपण त्याचे लेकरं आहे, असे सवर्णाचं मत आहे.
सवर्णवाले हो, मनुवादे हो, हे तुमची औकात आहे, हे तुमची औकात आहे. गाण खडले हो, हे तुमची औकात आहे, हेच औकात आहे तुमची, नशीच राहणार. समजला काय? तुम्ही किती काही आमची बरोबरी करत असा, करण्याचा प्रयत्न कराल, आता करू शकणार नाही. कारण बाबासाहेबाचं ॲट्रॉसिटी आलं ना आलं तर तुमची ससटली, ढुंगणं फाटले, तुमच्या चड्ड्या फाटून राहिले. समजला का? अशी शपथ घ्या लागन तुम्हाला. सगळेजण शपथ घेऊन आले ना लंबी हात करून. हा, मी एस सी एस टीला कधी बोलणार नाही, त्याच्या संग कोणता व्यवहार करणार नाही, हे देणार नाही, ते देणार नाही. खौफ खौफ पैदा, शेर का फ- शेर का खौफ ऐसा ही होता है. बाबासाहेबाचा खौफ आहे आणि असाच तुमच्या काळजात राहिला पाहिजे. आम्हाला भांडणं करायची गरज नाही, आमचा खौफच खौफी आहे. असे आम्ही जय भीमवाले, बरोबर नाही का? एस सी आणि एस टी न लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि जय भीम लिहायचं कमेंटमध्ये. खरे जय भीमवाले आणि खरे मर्द असाल तर. आणि हा मनुवाद्याला शेअर करत राहायचा, व्हिडिओ शेअर करत राहायचा. कळलं काय? हे आताचे आलेले मनुवादी, हे मनुवादी असे टटर फाटणार आहे द्यायची. आता अजून काही झालं नाही, हे शब्दा घेऊन राहिले. आता एक दिवस असा येईल, ते बोलणार नाही, चुप राहणार अशी अशी. समजलं काय? बोलू आता तरी बोलून राहिले, बोलू नाही शकणार. हे त्याची अवकात आहे. हे बाबासाहेबाच्या संविधानानं आणि कायद्यानं दाखवून दिलं. त्याला समजलं का बाबासाहेब आंबेडकर आपला बाप आहे, आपण त्याचे लेकरं आहे आणि बापासंग खाजवायची नाही. नाही बापासंग खाजवलं तर आपल्याला जेलात जा लागन. हे सवर्णाला भीती आहे, हे मनुवाद्याला भीती आहे, हे जातीवाद्याला भीती वाटू राहिली आता. कारण याचीच का हे लोक वाघासारखे आहे आणि याने आपला इतिहास वाचला, त्या कारणामुळे सवर्ण लोक प्रतिज्ञा घेऊन राहिले. कळलं काय? खरी कंडिशन हे आहे. घाबरले ते, त्याच्या गाडीला गर घाम फुटून राहिला. त्या कारणानं सांगतो मी तुम्हाला का तुम्ही घाबरू नका आता. ह्या लोकायले काही घाबरायची गरज नाही. पहिले आपल्याला लग्न ल- घोडीने काढू द्यायचे, नवीन कपडे नाही घालू द्यायचे, नवीन गाडी घेतली जाळून टाकायचे. आता हे काहीच करू शकत नाही. येईन केलं तर येले जेलात जा लागते, येले हे माहीत आहे. त्याच्याच्यानं माझ्या एस सी आणि एस टी माझ्या बांधवांनो घाबरायची गरज नाही. आजा आणि माझ्या भा- बहीण आणि आई बाय बहिणींनो, तुम्हाला घाबरायची गरज नाही. हेच होय तुमची इज्जत लुटणारे. आता तुमची इज्जत लुटणार नाही. तुमचा बापाचं संविधान तुमचं रक्षक रक्षण करणार. एक फोन घुमवला ना, हे जेलात जाणार. यायले याचीच भीती वाटते का पहिले एस सी एस टीवर दलितावर आम्ही अत्याचार करत होतो, आम्हाला शेटक कोणी करत नव्हतं काही.
आम्हाला सॉरी हा, मी गलत इस्तेमाल करू आलो शब्दाचा, पण काय आहे, गरज आहे, कोणी काही करू शकत नव्हतं. पण हे बिनलाजे लोक आपल्या आई बहिणीवर बलात्कार करत होते. आपल्या आईचे स्तन किती वाढले हे बघत होते. मग विचार करा तुम्ही किती वाढले. हा म्हणजे एवढं टॅक्स द्या लागन, जेवढे स्तन वाढले आपल्या बहिणीचे तेवढं टॅक्स भरा लागत होतं. समजलं? हे माहिती आहे तुम्हाला का नाही? हेच लोक होय, हेच लोक मनुवादी सवर्णवादी, हेच लोक होय का आपल्या आई बहिणीचे स्तन किती वाढले याच्यावर टॅक्स भरा लागत होता आपल्याला. ज्यावेळेस स्तन लहान तेवढेच टॅक्स कमी. शरम वाटते ना बोलायच्या वेळेस, मले वाटून राहिली, पण ऐकायच्या वेळेस तुम्हाला शरम वाटून राहिली ना, ते होतं. आपल्या बहिणीचं आपल्या बहिणीचं म्हणा, आपलं लग्न होत होतं ना तेव्हा हे अगोदर आपल्या बायकोला यूज करत होते, याची संग सुहागरात होत होती आपल्या बायकोची, मग आपल्या संग होत होती. मग विचार करा, आपली अर्धांगिनी आपली पत्नी अगोदर या सवर्णाच्या घरी जात होती, तिथं सुहागरात होत होती त्या सवर्णासंग आपल्या वाईफची पत्नीची, तेव्हा आपली पत्नी आपल्याला दिली जात होती. विचार करा तुम्ही, हे नालायक माणसं, हे वय ते सवर्णवादी. म्हणून सांगतो, विसरू नका, मागचं विसरू नका. आपल्या आई बहिणीवर एवढे अत्याचार झाले हे विसरायचं नाही. आपल्या बापावर एवढे अत्याचार झाले हे विसरायचं नाही. आपल्या आईचे बलात्कार, बहिणीचे बलात्कार यांनी केले हे विसरायचं नाही. नाही तर विसरत असाल तर तुम्ही जयभीमवाले नाही, एका बापाचे नसाल, दहा बापाचे असाल. कळलं काय? बाबासाहेबाचा कायदा चलतो म्हणून हे लोक घाबरून राहिले, नाहीतर हे बाबासाहेबाचा कायदा नसला असताना, संविधान नसलं असताना तर हे लोकांना आपल्या आई बहिणीच्या गलीवर बलात्कार केले असते, आपल्या भावाला गलीवर मारून टाकलं असतं, खुने केले असते. कळलं का तुम्हाला? असे लोक हरामी आहे हे. त्या कारणाने सांगतो तुम्हाला, हे लोकच होय आपल्या आईचे बलात्कार करणारे, भावाला मारणारे हेच होय. का सांगून राहिलो मी तुम्हाला, हेच होय ते. आता शब्दा घेऊन राहिले का याच्या मागं लागायचं नाही, एस एस सी आणि एस टीच्या मागं लागायचं नाही. याच्यावर याच्यापाशी आहे ॲट्रॉसिटीचं ब्रह्मास्त्र, आणि आपण याच्या संग खाजवलं तर कधी आपल्याला जेलात टाकन आपले बाप आपल्याला माहित नाही, आपले जेलात सडा लागन. त्याच्यानं दोन हात दूर एस सी आणि एस टी पासून राहा. माझ्या एस एस टी आदिवासी बांधवांनो, माझ्या जयभीमवाले बांधवांनो, हात जोडून विनंती करतो, तरक्की करा, लेकराला शिकवा आणि आरक्षणाचा फायदा घ्या. कारण हे लोक आपला मुख्यमंत्री बनला पाहिजे, आपला आमदार असला पाहिजे, आणि जास्त करून राजकारणात जा, राजकारणात जा, राजकारणात वळा, राजकारणात वळा, शिक्षणात शिक्षणात तर वळाच वळा, पण राजकारणातही वळा. कारण राजकारणात गेल्यावर आपला मंत्री संत्री बनला पाहिजे, तेव्हाच आपला आपला समाज तरक्की करू शकणार, अन्यथा आपला समाज तरक्की करणार नाही.
कळलं काय तुम्हाला? बाबासाहेबांना काय म्हटलं आहे? जा तुमच्या त्याच्या भिंतीवर लिहून लिहून ठेवा का आम्हाला शासन उद्याचे शासनकर्ते बनायचे आहे. बाबासाहेबांना आपल्याला सवलत दिलेली आहे, राजकारणात दिलेली आहे, शिक्षणात दिलेली आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे, तर त्याचा वापर करा, डोकं लढवा. ढोरं खाऊन आणि दारू पिऊन नाही होत काही. आणि मनुवाद्याचे चे- झेंडे झेंडे पकडून काही कामाचे नाही. आपला जयभीमवाला म्हणा, S C S T O B C, त्याला निवडून द्या. त्याचा एक स्वतःचा एक संघटना करा, संघटना निर्माण करा, प्रति प्रतिनिधी निर्माण करा. कारण आपण बामण्याले मनुवाद्याले आपण निवडून देऊन राहिलो आणि ते आपल्या बोकांडीवर बसून राहिले. दहा रुपयाचं मटण, वीस रुपयाची दारू पिऊन आपण त्याला निवडून देतो आणि गोड बोलीनं म्हणतो आपला माणूस आहे. काही आपला नाही, आपला नाही. कळलं काय? आपल्याला उद्याचे शासनकर्ते बनायचे आहे तर लोकांच्या मनुवाद्याच्या घरासमोर लिहून ठेवा का आम्हाला उद्याचे शासनकर्ते बनायचे आहे. कारण जोपर्यंत आपला जयभीमवाला एस सी एस टी ओबीसीचा प्रधानमंत्री बनत नाही, मुख्यमंत्री बनत नाही, तोपर्यंत उभं राहायचं नाही. सतत प्रयत्न करत राहायचे. कळलं काय? कळलं मी काय बोलतो ते? जय भीम, नमो बुद्धाय. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय भीम लिहा आणि मी खरं बोललो की वाईट कमेंट करा.